कधी असं वाटतं का की एखादा मुलगा तुझ्याकडे बघतो पण काही बोलत नाही? त्याच्या डोळ्यात काहीतरी आहे, काळजी, आपुलकी, पण तो शब्दात व्यक्त करू शकत नाही. खरं म्हणजे अनेकदा मुलांना आपले भाव व्यक्त करण्याची भीती वाटते. नकार मिळेल ह्या विचाराने ते मागे हटतात. पण त्यांची नजर, वागणं आणि शांत वर्तन खूप काही सांगतं. पहिलं चिन्ह म्हणजे त्याचं लक्ष तुझ्याकडे असणं. तो गप्प असला तरी तू बोलतेस ते तो मनापासून ऐकतो. तुझ्या छोट्या छोट्या गोष्टी त्याला लक्षात राहतात. तू कोणत्या रंगाची चहा कपात घेतलीस, तुझ्या फोनच्या कव्हरचा रंग कोणता आहे, किंवा तू हसतेस तेव्हा तुझ्या डोळ्यातली चमक. तो तुला ओळखत राहायचा कारण शोधतो, पण बोलायला धजावत नाही. दुसरं म्हणजे त्याची काळजी. तू आजारी पडलीस, उदास दिसलीस किंवा थोडीशीही शांत झालीस की तो लगेच विचारतो, सगळं ठीक आहे ना? त्याला तुझं हसणं महत्त्वाचं वाटतं, पण तो ते थेट सांगत नाही. त्याची ती चिंता, ती नजरेतली आपुलकी हेच त्याच्या न बोललेल्या भावनांचं भाषांतर असतं. तिसरं चिन्ह म्हणजे तो तुझ्यासमोर थोडा गोंधळलेला असतो. तो आत्मविश्वासाने सगळ्यांशी बोलतो, पण तुझ्यासमोर आला की त्याचे शब्द अडखळतात. कधी त्याचं हसू अजीब वाटतं, कधी तो स्वतःलाच ओव्हरकॉन्शियस होतो. ही अस्वस्थता म्हणजेच भावना, कारण ज्याच्याबद्दल आपण जास्त काळजी करतो त्याच्यासमोर आपण नकळत बदलतो. चौथं चिन्ह म्हणजे तो तुला नको तितका नॉर्मल दाखवतो. म्हणजे त्याला तू आवडतेस हे लपवण्यासाठी तो मुद्दाम दुर्लक्ष करतो, थोडा थंड वागतो किंवा चेष्टा करतो. पण तो दुसऱ्या कोणाशी बोललीस की त्याचं मन जळतं. हे विरोधाभास त्याच्या भीतीचं लक्षण आहे. तो भावना व्यक्त करायला तयार असतो, पण नकार मिळेल या विचाराने मागे हटतो. शेवटी त्याची नजर. काही बोलायचं नसतानाही ती सगळं सांगते. तू समोर आलीस की त्याचे डोळे तुलाच शोधतात. त्यात प्रश्न असतात, आकर्षण असतं आणि एक शांत कबुली असते, हो, मला तू आवडतेस. फक्त त्याला ते सांगायचं धैर्य सापडलेलं नसतं.